एक विषय जोरात चालू आहे, दिघे यांच्या मृत्यूचं प्रकरण मोठ्या प्रमाणात आहे. संजय जे शिरसाट आहे त्यांनी सांगितलं की दिघे यांचा मृत्यू आहे का काय, यावर सत्ताधारीमध्ये खूप खोटी कुलबुल चालू आहे.
आनंद दिघे यांचा खून झाला का नैसर्गिक मृत्यू झाला याच्या संदर्भामध्ये चर्चा करणं हे दुर्दैव आहे. आनंद दिघेंचं व्यक्तिमत्व हे फार मोठं आहे. अशा गोष्टीमध्ये खोलवर चर्चा करणं किंवा टीका टिप्पणी करणं योग्य वाटत नाही.
हो, मनोज जरांगे असं म्हणताय की.
चला जाऊ दे आता, जरांगे वरांगे आपल्या.
हो, काय सांगणार, गेले सातत्यानं पाच दिवस जळगाव जिल्ह्यात ठिकाणी अनेक भागांमध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या पाच दिवसापासून अतिवृष्टीने थैमान घातलेलं आहे आणि संपूर्ण शेती जवळपास नष्ट होण्याची भीती आहे. आज पाहिलं तर सोयाबीन असेल, कापूस असेल, अन्य असतील पिकं, ते जवळपास हातचे गेलेले आहे. अशा स्थितीमध्ये पर्जन्यमान पर्जन्यमान जास्त झाल्यामुळे या ठिकाणी पिकांचे पंचनामे केले पाहिजे, शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि त्या संदर्भामध्ये ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. आताची स्थिती आहे, पिकं तर गेलेच, कर्जबाजारी शेतकरी झाला, कर्ज भरायला आता पैसे नाही, त्यामुळे संपूर्ण कर्जमाफी हाच त्याच्यावरचा मार्ग आहे. नाहीतर शेतकरी उठून राहा उभा राहणार नाही. या ठिकाणी जनावरांवरही रोग सुरू झालेले आहे, जनावरं हे मरण्याच्या स्थितीमध्ये काही ठिकाणी आहे. यामध्ये जनावरांसाठी काही उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. लंपी रोगाची लागण होण्याची भीती आहे आणि त्या माध्यमातून काही ठिकाणी आपल्याला ते लक्षातही आलंय की लंपीची लागवड झा-, आपल्या रोगाची लागण झालेली आहे. लंपी रोगामध्ये सारा जळगाव जिल्हा हा शेतकरी चिंतित आहे, व्यापारी चिंतित आहे, सारं चिंताग्रस्त आहे. अशा स्थितीमध्ये या जिल्ह्यामधले मंत्री बाकी पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये व्यस्त आहे, निवडणुकांच्या कार्यक्रमामध्ये व्यस्त आहे. बांधावर गेलं पाहिजे, पंचनामे केले पाहिजे, अडीच समजून घेतले पाहिजे. मी आज पाहिलं तर बोदवड तालुक्यामध्ये पर्जन्यमापक खराब आहे म्हणून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी पंचनामे करायला नकार दिला. पासष्ट एम एलच्या वर पाणी आहे की पर्जन्यमान झाले की नाही हे कशावरून लक्षात येईल, तर त्या ठिकाणी पर्जन्यमापक जर चांगले असतील तर येतील. पण जर दुर्दैवाने महा आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अशी स्थिती आहे की पर्जन्यमापक हे बिघडलेले आहे, बंद आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही आहे. कोणतीही अट न ठेवता या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न होण्याची गरज आहे.
हो, एकीकडे बघायला गेलं सत्ताधारी शेतकऱ्यांसाठी अनेक योजनांचे फलक लावताना पाहायला मिळतात, अनेक शेतकऱ्यांना खूप काही दिलेलं आहे सरकारने असं म्हटलं जात आहे, मात्र वास्तवात काय वाटतं?
शेतकऱ्यांना काय दिलं आहे?
ज्या कापसासाठी मागील दहा वर्षापूर्वी, आठ वर्षापूर्वी गिरीश महाजनांनी सात हजार रुपये क्विंटलचा भाव द्यावा असं म्हटलं होतं, तो कापूस आज पाच हजार रुपये क्विंटलने घेतला जात आहे. म्हणजे दहा वर्षानंतर भाव वाढले नाहीत. बाजार भाव जे आहेत शेतकऱ्यांच्या मालाचे ते शेतमालाचे भाव वाढले, निवडक खतांच्या किमती वाढल्या, फवारणीच्या औषधांच्या किमती वाढल्या, सारं शेतकऱ्याला लागणारं जे आहे उत्पादन खर्च शेतकऱ्यांचा वाढत चालला. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांवर जी एस टी लावला, खतावर जी एस टी, सर्व किमतीवर जी एस टी लावला. अठरा टक्के किमती त्यांना वाढून गेल्या. त्या किमती वाढल्याच वाढल्या. अलीकडची महागाई झाली, वीस रुपये प्रति किलो तेल, गोळे गोळ्या तेलाचे भाव वाढले, पिठाचे भाव वाढले, बेसनाचे भाव वाढले. आणि एका बाजूला मदत करायची म्हणता आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याची लूट चाललेली आहे. अशी स्थिती आज राज्यभरामध्ये दिसते आहे.